दिवस झाले उपोषणाकरता बसलेले आहेत. त्यांचे उपोषणाला बसणे साहजिकच ठरेल, कारण गेले 10-15 वर्ष झाले त्यांनी खूप काही मोर्चे काढले, खूप काही आंदोलन केले, पण तरी या सरकारने कुठलाच असा न्याय दिलेला नाहीये, कुठलाच असा निर्णय आम्हाला मिळालेला नाहीये. या धनगर समाजाची एकच मागणी आहे की आमचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या घटनेमधील 36 नंबराला आम्हाला आरक्षण दिलेलं आहे, परंतु या आणि त्या आरक्षणाची अंमलबजावणी सुद्धा फक्त आणि फक्त बाकी आहे. ती अंमलबजावणी आम्ही आता येथे करणार आहोत. आमचा धनगर समाज हा आता रस्त्यावर उतरलेला आहे. आता आमचा हा धनगर समाज जागा झालेला आहे. आमच्या या धनगर समाजाच्या या मुलांना, या गरीब धनगरांना त्या या आपल्या आमच्या अस्तित्वाची जाणीव झालेली आहे. आता हा धनगर समाज काही करता थांबणार नाहीये. तो कुठल्याही प्रकारे आम्हाला आरक्षण मिळवल्याशिवाय राहणार नाहीये. या केंद्र सरकारला आणि राज्य सरकारला माझे एकच सांगणे आहे की जो इस धनगर समाज की बात करेगा वही इस देश में राज करेगा, वही इस देश में राज करेगा.
आमच्या लहान मुलाबाळांचा प्रश्न आहे. आमचा समाज हा वनवन शिळ्या मेंढ्या भटकणारा समाज आहे. हा खरा समाज आमचा हा वनवनी रात्रंदिवस 24 तास जंगलामध्ये असतो आणि आम्ही खरे भटके समाजाचे लोक आहे. हिची जाण 75 वर्षापासून आमच्या झालेला अन्याय, 2001 मध्ये GR निघाला, ते धनगर समाजाचा सूची 36 मध्ये आमचा ST प्रवर्गात समावेश केलेला आहे. त्याची अंमलबजावणी होण्याची बाकी आहे. एवढी शासनाला विनंती आहे. या निमित्तानं आम्ही हा रास्ता रोको केलेला आहे.